D'où शिरपूर तालुका पोलिसांनी मानवी मेंदूला गुंगी येणाऱ्या प्रतिबंधित अप्पूची वाहतूक रोखत मध्य प्रदेशातील दोघांना टोकल्या बेड्या विशेष म्हणजे आरोपींनी पुष्पा स्टाईल वाहनात विशेष कप्पा बनवून त्यात अप्फू लपवला होता व संशय न येण्यासाठी वाहनात लसणाचे पोते रचण्यात आले होते मात्र गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी आरोपी चालक व वाहकाचे मनसुबे उधळले कृपाल सिंग उमेद सिंग राजपुरोहित वय वर्ष पस्तीस डोली पाच पदरी जिल्हा बारमे राजस्थान हल्लीमुक्काम नाकोडा स्वीट येवला जिल्हानास व रघुनाथ सिंग कचरूसिंग गुज्जर वयवर्ष एकवीस आणि ताडा सोहासरा जिल्हा मनसूर मध्य प्रदेश अशी अटकेतील आरोपींची नावे आहेत मध्य प्रदेशातून महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेल्या आपूची वाहतूक होत असल्याची माहिती सांगवी पोलीस ठाण्याचे निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळाल्यानंतर त्यांनी पथकाला कारवाईचे निर्देश दिले पळासनेर चेकपोस्ट वर नाकाबंदी लावल्यानंतर वाहन क्रमांक एम तेरा जी तीन पाच दोन पाच आल्यानंतर त्याची तपासणी केल्यानंतर विशेष कप्प्यात पाच लाख शहात्तर हजार रुपये किमतीची बहात्तर किलो वजनाचे सुकलेले अपूची बोंडे व सात लाख रुपये किमतीचे दोन किलो अफीम तसेच पाच लाख रुपये किमतीचे बोलेरा वाहन मिळून एकूण बारा लाख पंच्याहत्तर हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला ही कारवाई धुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर तालुका पोलीस निरीक्षक श्रीराम पवार बाळासाहेब वाघ रफिक मुल्ला संदीप ठाकरे मंगेश मोरे चत्तर सिंग खसावत दिनेश सोनवणे शिवाजी वसावे कृष्णा पावरा वाला दिनकर पवार रोहिदास पावरा जयेश मोरे चालक मनोज पाटील आदीच्या पथकाने केले आर व्ही ट्वेंटी टू न्यूज साठी संकेत बागेर धुळे निवडणूक दोन लावण्यात आलेले साठी एनडी पी एस खाली काही सीजर्स आपल्याकडे येत आहेत अशी माहिती श्रीराम पवार धुळे जिल्ह्यामध्ये मिळाली होती त्यांनी ट्रॅप लावला असता दोन आरोपी कृपाल सिंग उमेद सिंग राज पुरोहित आणि दुसरा आरोपी आहे रघुनाथ सिंग, सिंग गुजर हे दोन्ही राहणाऱ्या मध्य प्रदेश आणि राजस्थानमधील तर यांच्याकडनं एक ट्रक आपण सीज केलेला आहे त्याच्यामध्ये आपल्याला जवळजवळ टोडा म्हणजे एनडीपीएस खाली जे ओपीएम गोंडे असतात त्याला ड्राय करून जो तोडा नावाचा पदार्थ असतो तो आपल्याला मिळालेला आहे आणि आपल्याला ओपीएम जवळजवळ दोन अडीच किलो ओपीएम मिळालेला आहे आणि बहात्तर किलो आपल्याला आहे तोडा जे एनडीपीएस बॅग आहे आप असं आपल्याला मिळालेला आहे असं ऐकून आपण सतरा लाख पंच्याहत्तर हजार रुपयाचा साधारणतः माल आज इथे सीज केलेला आहे दोन आरोपींना आपण अटक केलेली आहे आणि हा माल जो आहे हा झावरा मध्य प्रदेश या गावातून येत होता आणि पुढे तो महाराष्ट्रामधील एका प्रामुख्य मुख्य ठिकाणी जाणार होता त्याचा तपासामध्ये आपण तपास चालू आहे त्यांच्याबद्दल तापसा आता माहिती जाणं योग्य होणार धन्यवाद